आळे सहकारी दूध संस्थेची निवडणूक आहे. 16 तारखेला मतदान आहे. दोन पॅनल तयार झालेले आहेत. याच्यामध्ये एका पॅनलचं नाव आहे संत ज्ञानेश्वर गवळी पॅनल आणि दुसरं जे पॅनल आहे त्या पॅनलचं नाव आहे श्री संत माऊली गवळी विकास पॅनल. आता जी सत्ताधारी मंडळी आहेत ते पुन्हा असं म्हणत आहेत आम्हाला विकास करायचा आहे. ही सगळी मंडळी मातब्बर आहेत आणि ही सगळी सर्वसामान्य मतदार आहेत, सर्वसामान्य दूध उत्पादक गवळी आहेत. प्रत्यक्षात यांचं स्वतःचं दूध आहे, स्वतः कष्ट करतात आणि यांना गवळ्यांबद्दल आस्था आहे. आता अनेक मंडळी शिक्षणाबद्दल चर्चा करतात, स्वतः शिक्षणाचे जे तोरे मिरवतात, हे ज्या पदावर कधी बसले होते त्या संस्थेत ते कधी गेले पण नाही. शिक्षण असलं म्हणजे फार चांगलं काही करता येतं असं जर कोणाला वाटत असेल तर ते दुर्दैव आहे. ही सर्वसामान्य माणसं आहेत. वास्तविक या संस्थेची निवडणूक बिनविरोध व्हायला हवी होती. 1200 सभासद आहेत, 1976ला स्थापना झालेली आहेत, जवळजवळ 50च्या आसपासली ही संस्था आहेत. आपल्यासोबत नेताजी दादा डोके आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब.
तुमच्या पॅनलचं चिन्ह आहे कपबशी, एक सर्वसामान्यांचं चिन्ह आहे. वास्तविक ही निवडणूक बिनविरोध व्हायला हवी होती. तुम्ही गावचे एक बुजुर्ग नेते आहात, निवडणूक बिनविरोध का झाली नाही?
वाणी साहेब, असे आज ह्या संस्थेला 50-52 वर्ष झालेली आहेत. ह्या संस्थेची स्थापना स्वर्गीय आबा बाळा कुराडे, मुकुंद दगडू शिंदे, महेंद्र शेठ शाह आता पण हयात आहेत. त्यानंतर आमचे वडील कैलासवासी सुरेश शेठ लक्ष्मणराव डोके आणि बऱ्याचशा मंडळींनी, म्हणजे त्यावेळेसच्या मंडळींनी, त्यामध्ये फक्त म्हणजे आमचे गावचे सरपंच महेंद्र शेठ शाह हे जर सोडले तर बाकीचे सर्वसामान्य शेतकरी आणि कुठेही गाय नव्हत्या काय नव्हत्या अशा त्यावेळी 50 वर्षाचं विजन पहा काय असेल, पण त्यावेळेस त्या महेंद्र शेठ शाह गावचे सरपंच होते, 15 वर्षे सरपंच होते. यांच्या संकल्पनेतून ही संस्था त्यांनी सर्व आळे संतवाडी कोळवडी त्यावेळेस एकत्र असताना सर्व असे बुजुर्ग लोक एकत्र केली आणि त्यावेळेस या संस्थेची स्थापना आळ्याच्या गावामध्ये आपल्या खालच्या आपल्या सुतार आळीला झाली. हे अक्षरशः त्यावेळेस त्या म्हणजे 100-50 लिटरपासूनची सुरुवात झालेली आहे. पुढं तो वाढत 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 नंतर ते संस्था बरीच वाढत गेली आणि खऱ्या अर्थानं गवळ्यांची एक रक्तवाहिनी म्हणतो आपण, जे आपल्या शरीरात रक्तवाहिनी आहे, त्या रक्तवाहिन्या ह्या कुटुंबाला, त्यांच्या सर्वसामान्यांच्या लोकांना म्हणजे एक ऊर्जा मिळाली. ह्या भागात सगळा उत्तरपट्टा दुष्काळी होता, पण गायांचा चारा आणि थोडीशी शेती या याच्यावरती लोकांचं त्याच्यावर म्हणजे प्रपंच चांगले चालले. कालांतराने होत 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 ही संस्था जसजशी वाढत चालली तसतसे आता बदल होतच चालतात. ती पिढी गेली, आमची पिढी आली, आता परत दुसरी पिढी येणार, तिसरी पिढी येणार, अशा पद्धतीने होत चालत असताना त्या संस्थेमध्ये आत्ताच्या ज्या इलेक्शन जी लागली, मी खरं तर सांगतो आता इथं का मी ह्या प्रक्रियेत कुठंही पण नव्हतो. मला ह्या प्रक्रियेत यायचं होतं, पण मी थोडासा विचार केला. मी 78 सालापासनं म्हणजे 24 वर्ष मी पहिल्या गाया आमच्या गोठ्यात होत्या. 2 जर्सी गाया आमच्या मामांनी पुण्याहून दिल्या, त्या राऊत मामांनी. आणि त्या जर्सी गायांवरती तो गोठा आमचा चालू झाला. पण त्या काळामध्ये 78-80 साली मी 12-12 गाया धुवल्यात, हातावर कुट्टी काढली आणि शेण भरले, गोठे बदलले. आता ते फक्त गोठे आले किंवा बंदिस्त गोठे आले. त्यावेळेस महिन्याला 15 दिवसाला गोठे बदलायला लागायचे आणि सगळी शेतकरी वाडा बदलायला लागायचा. आणि अशा पद्धतीने त्या बदलत जाणं मला पूर्ण आहे. मग कालवड या गाई वेल्यापासनं तर गाई परत शेवट दूध देते, तो इतिहास संपूर्ण मला त्या गाईचा माहीत असतो, माहिती आहे. तिला किती वाजता खाणं पाहिजे, दूध पाहिजे, म्हणजे पाणी पाहिजे, तिला किती वाजता उन्हाळ्यात एक आंघोळ घेते.
तुम्ही स्वतः उमेदवार का पॅनल प्रमुख?
मी आता कसं झालं आहे का मी ह्या प्रक्रियेत कुठेही नव्हतो. मी उलट हे जे चाललं होतं तर ते मी सर्वांना सांगितलं का माझं स्वतःचं दूध नसल्यामुळं जरी मी सभासद आहे, माझ्या नावावरती मी दूध घातलं 2-3 वर्ष माझ्या नावावरती आमचेच भावन डोक्यात घातलं.
म्हणजे सभासदत्व टिकवण्यासाठी किंवा
नाही टिकवण्यासाठी का असं नाही, पण थोडंसं का आपण परत या थोडंसं का होता विचार माझा का या संस्थेमध्ये येऊन काम करायचा. पण माझ्या मनाला शेवटच्या क्षणी माऊलींनी काय बुद्धी दिली, मला असं वाटलं का आपलं स्वतःचं दूध नाही आणि स्वतःचं दूध जरी नाही आहे तर मग आपण सभा फॉर्म भरायचा किंवा पॅनल करायचं आणि काय करायचं ते माझ्या बुद्धीला काय लागलं नाही. म्हणून मी त्या प्रक्रियेतूनच मागं होतो साहेब. योगायोगाने ज्यावेळेस माघारीचे बाबा हे होतं, मी कुठल्याही प्रकारात नव्हतो. गावची सर्व पुढारी मंडळी काय जे काय आहेत ती समोरचे असतील, इकडचे आता उमेदवार असतील, हे त्या बैठकींना सगळ्या होत्या, पण मी काय त्याच्यात नव्हतो. पण योगायोगाने असं काही झालं का माघारीच्या दिवशी या मंडळींना थोडंसं नाही म्हटलं तरी काही जणांना डावललं, काहींची मनमाई शाही झाली, कमी लेखलं गेलं गवळ्यांना.
यांना कमी लेखलं,
आणि ज्या विभागवार आमच्या गावची रचना आहे, संतवाडी, कोळवाडी, आळे, गावठाण असन किंवा सगळे विभाग असतील, लवणवाडी असन, आता आपण लवणवाडीमध्ये उभं आहे, अशा विभागांची जी असतात ते एक एक दोन दोन सीटं समाजवार असतात किंवा आडनावरती जसं जसं मतदान आहे तसं, पण हे काय तिथं बसू शकलं नाही. आज जुना इतिहासच जर काही मंडळींना माहीत नाही आणि ते जर आता मोठ्या मनाने हे सांगत असतील का बुवा आम्ही सगळा प्रयत्न केला, असं केलं, पण शेतकऱ्यांवरती काय अन्याय झालेला आहे.
तर पैसेवाल्यांचं पॅनल विरुद्ध गरिबांचं पॅनल असं आहे.
हां, नक्कीच तसं आहे. हे जवळजवळ फक्त सगळे दूध घालणारे शेतकरी आहेत, याच्यातला लय मोठा कोणीही असा व्यापारी नाही का त्याच्या आहे.
तर समोरची मंडळी असं म्हणतायत की बाबा यांचं शिक्षण कमी आहे, यांना संस्था कशी चालवता येणार, दूध डेअरी कशी चालवता येणार, असे आरोप करणारे काही संस्था पदाधिकारी होते, ते एकदाही त्यांच्या खुर्चीवर जाऊन बसले नाहीत किंवा इतर संस्था आहेत तिथेही ते लक्ष नाही करत नाही.
हां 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 हां
तुम्ही इंग्रजी माध्यमाची शाळा उत्तम चालवलेली आहे, शिक्षणाचा प्रश्न येतो कुठे?
हां, नक्कीच साहेब. ह्या देशाने, ह्या महाराष्ट्राने यशवंतराव चव्हाण घडवलेत, वसंतदादा पाटील घडवलेत. वसंतदादा तर चौथी का पाचवी शिकलेले होते, पण या महाराष्ट्राचे सातवी शिकलेले होते, मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले.
सातवी शिकलेले होते,
शिक्षणाचा भागच नाही. आणि हा तर दुग्ध व्यवसाय आहे हो, आणि दूध काढता आलं पाहिजे.
दूध काढता आलं पाहिजे,
तुम्हाला सकाळी 4 वाजता उठावं लागतं, दूध काढायचं असतं, शेण काढता आलं पाहिजे.
दूध गवळ्यांच्या व्यथा कळल्या पाहिजे.
त्या मायमाऊली ह्या आमच्या आईसारख्या सकाळी उठतात 4-4 वाजता, बहिणीसारख्या आमच्या कुठं आहे बाई इकडे, हा उठतात, सगळं आवरतात, दूध काढतात, मग ते दूध डेअरीला जातं. आणि त्याच्यावरती संध्याकाळी 4 वाजता एकदा उठलं का संध्याकाळी 11 10-11 वाजेपर्यंत हा सगळा प्रपंच त्यांना तो करावा लागतो. कुठच्या शिक्षणाच्या बाबतीत आणि याच्या बाबतीचा विषयच नाही. तुम्हाला आर्थिक ज्ञान सगळ्यांनाच आहे. आज जे कुटुंब चालवतो तो गाव चालवितो, गाव चालवितो तो देश चालवितोय. त्यामुळं इथं शिक्षणाच्या बाबतीतचा विषयच नाही. आणि हा विषय शेतकऱ्यांच्या निगडीत आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला शिक्षण जरी कमी असलं आणि आर्थिक ज्ञान जर तुम्हाला आहे तर इथं शिक्षणाचा काही विषय येत नाही. आणि हातगावळ्यांचा विषय.
तुम्ही गावचे एक प्रमुख नेते आहात, ही निवडणूक बिनविरोध का झाली नाही? माशी कुठे शिंकली?
ही निवडणूक माझ्या मते साहेब ज्या पद्धतीने आमची संतवाडी आहे, पाडीकर मंडळी आहे, तिथं बरंचसं मतदान आहे, त्या ठिकाणीसुद्धा जे उमेदवार द्यायला पाहिजे होते ते दिले नाही. काही ठिकाणी शेळकेमाळा म्हणजे आपले बाकीच्या विभागात काही काही ठिकाणी अन्याय झाला. काही ठिकाणी तुम्ही जे 2 आणि 3 उमेदवार असायचे जथ्याचे, तिथं 5-5 उमेदवार दिले.
म्हणजे काय मक्तेदारी किंवा स्वतःची संस्था?
हे एका आडनावाचेच 5 उमेदवार. अहो म्हणजे तुम्ही जे आता नवीन आले, तुम्ही काय नवीन आले म्हणून तुम्ही काय मागचा इतिहास 50 वर्षाचा विसरता का गावचा?
सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे ना. आमचं तेच म्हणणं आहे ना, सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. ते सगळे शेतकरी आहेत, गवळी आहेत. तुमच्याकडे तर 1 लिटर दूध पण नाही स्वतःचं, आणि तुम्ही म्हणता आम्ही तिथं शिक्षण पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे आपल्या डेअरीची, आळा डेअरी. तुम्हाला सांगतो साहेब, आमचं आज तिथलं भाग भांडवलसुद्धा गायब आहे. म्हणजे आज भाग भांडवल जे होतं, गंगाजळ्या होत्या, त्यासुद्धा त्या संस्थेच्या काढले. आमच्या एक एक दोन दोन दिवस मिटिंगा चाललेले आहेत रात्रीपर्यंत, तरी त्यांना ती उत्तरं देता येत नाहीत.
संस्थेचे अध्यक्ष माऊली कुऱ्हाडे तेही तुमचे मित्र राहिलेले आहेत. इतर संस्थांच्या निवडणुकीला तुम्ही एकत्र लढता, मग आता मात्र तुम्हाला त्यांना नावं ठेवायची पाळी येते.
आहेत ना. हा, आता नाही,
मतदारांनी असा विश्वास कसा ठेवायचा?
हे पहा साहेब, माझं सगळं स्पष्ट मत असतं. आम्ही ह्या प्रक्रियेत नव्हतोच. मी कोळवाडीला 2 दशकऱ्या झाल्या. एक आमचे राजाराम साने त्यांचे वडील आहे उमेदवार ते, आणि एक माऊली गाडे यांचे आजोबा वारले होते. त्या दोन्ही दशकऱ्यात मी सांगितलं होतं की बाबा मी या प्रक्रियेत नाही आहे, मी कंच्याच प्रयत्न नाही. आणि त्यांना माहिती आहे का मी पहिल्यापासून यांना माहिती आहे सगळ्यांना, माऊली स्मरून सांगतो. आणि नव्हतोच मी. मला कोणा फोन जरी आला म्हटलं बा तुम्ही तुमच्या पद्धतीने मला या प्रक्रियेत पडायचं नाही, अशा पद्धतीने मी बाजूला होतो. पण ज्यावेळेस असं फार सगळं 2-2 3-3 4-4 रात वाजले डेअरीमध्ये, तरी हे प्रमुख मंडळी काही निर्णयच देईन या मंडळींना, त्यांच्यावर जर अन्याय झाला, शेवटी 3 वाजेपर्यंत पुण्याला माघार होते, ते पुण्याला गेले. तिथं अचानक त्यांनी दोन्ही शिवळा काढल्या गाड्याच्या आणि ज्योती मोकळी करून दिली. जा म्हटले तुमचं काय याच्यात काही नाही आहे, आम्ही आमचं पॅनल झालं, यांना मोकळं सोडलं. यांनी कसं तरी हे आपल्या गवळीचं पॅनल केलं, गरिबांचं, खरं गरिबांचं पॅनल आहे.
गरिबांचं पॅनल.
आणि सगळेजण व्यावहारिक आहे, सगळेजण शिकलेले आहेत, याच्यात सगळ्यांना कळतंय. व्यवहारात एकदा पडल्या माणूस पोहायला पाण्यात पडलं का पोहायला शिकतो. बाळ जन्माला आलं मोठं होतं, लहान लहान होऊन ते मोठं होतं आणि सगळं करतं. तसं
सुरुवातीला तुम्ही लक्ष का घातलं नाही की बाबा बिनविरोध झालं पाहिजे?
मला आहे ना साहेब, मला याच्यात लक्ष घालायची इच्छा का झाली नाही?
यांना पाठिंबा का दिला तुम्ही?
कोणी मला काय झालं का, ही सर्व मंडळी ज्या वेळेस माझ्याकडं आली घरी रात्रीची आणि सगळी म्हटले बुवा दादा हे असं असं तर आम्हाला तर काही असं सगळा, आणि मी आढावा घेतला यांच्याकडून सगळा, आणि मला जाणवलं काय हे याच्यावरती सगळा अन्याय झालेला आहे मंडळींवरती. मग म्हटलं मी सकाळी सांगतो आणि मी माझ्या माऊलीच्या स्मरणबुद्धीला सांगतो, स्मरून मी दुसऱ्या दिवशी स्वतःहून त्या यांच्या कचेरीवर गेलो आणि मी सांगितलं मी आता तुमच्याबरोबर सक्रिय आहे.
सक्रिय.
माझे बाबा कपडे पण काढतो म्हटलं आता
आता कुटुंबातील एक व्यक्ती इकडं, एक तिकडं.
व्यक्ती. हा मग आता ते आहे ते पहिलं, आता ते काय काय आमचं असंच असतं हे आळ्या गावाचं, कोणती तिकडे त्या पॅनलमध्ये आम्ही एकत्र असतो, कधी आम्ही विरोध असतो, परत दुसऱ्या वेळेस आलं की परत एकत्र असतो. पण जे काय आता ते झालं,
दूध गवळ्यांनी मतदारांनी तुम्हाला का स्वीकारावं, त्यांना का नाकारावं?
नाकारायचा प्रश्न म्हणजे असं आहे का आज त्या डेअरीची अशी इतकी आवड परिस्थिती का 1.5-1.75 कोटी रुपये असते किती.
तुम्ही कॅमेऱ्यासमोर बोलताय, जर आरोप खोटा ठरला तर तुमच्या आवरून का दावा ठोकला जाऊ शकतो.
त्या मी कॅमेऱ्यासमोर बोलतोय. हा हो, आज येणे बाकी आहेत लोकांचे पैसे.
काय केलं पैशाचं त्यांनी?
हा, अहो काही काही पैसे म्हणजे आता तिथं काय आता काही यांचे गवळ्यांचे काही जाडवांचे अजून जे दुधाचे जे पैसे यायला पाहिजे होते त्या पद्धतीने आलेले नाहीत.
काय केलं पैशाचं? गवळ्यांना ॲडव्हान्स दिले, पैशाचं काय केलं मग?
आम्ही दर मिटिंगला सांगतो का बुवा जे व्यापारी आहेत त्यांच्याकडून पैसे तुम्ही गोळा करा. हे दरवेळेस सांगतात तुम्ही आपल्याला गंगाजळी काढली, आपण निधी काढला, निधी पण तुम्हाला वापरायला दिला, एक वर्षाची मुदत होती, ठेव पावत्या होत्या, तुम्हाला त्या परत बनवायला सांगितल्या, तुम्हाला ते गंगाजळी परत त्या ठिकाणी आम्ही वार्षिक मिटिंगला सांगितलं, तुम्ही ती भरलीसुद्धा नाही.
व्यापाऱ्यांकडे कशाचे पैसे?
आणि आज म्हणतात ते वार्षिक मिटिंगला पण सांगतात ना दरदरी का आम्ही त्याची जबाबदारी. आज जोपर्यंत आता इलेक्शन होतपर्यंत आखरीत गफला व्हायचं काय कारण नाही.
तिथं आर्थिक काही गफला झालाय?
तिथं झालं नेमकं म्हणजे बुवा थोडंसं येणे बाकी नाही आता आहेच जरा ते व्यापाऱ्यांकडं.
काय झालंय काय नेमकं? अनियमितता. आणि येणं बाकी कोणाकडे? व्यापाऱ्यांकडे कशाला दिले ते? म्हणजे दुधाचे पैसे.
नाही नाही दुधाचे पैसे, दुधा आता हे हा तसा तसा विक्री दूध हा धंदा असा आहे कच्चा आहे, हा का पक्का नाही बुवा, आपलं महिनाभर स्टॉक आणि ठेवला, तो आला का द्यावाच लागतो.
दूध विक्री नाही.
काही वेळेस मागं पुढं होतं, त्यामुळं जरी लोकांकडे पैसे जरी राहिले मागं पुढं होऊन ते येतात, येतं असं नाही असं आमचं म्हणणं नाही, येतात मागं पुढं, एवढे जरी पैसे आज येतात ते काय येतात, पण एवढे पैसे राहायची काही गरज नाही. आज जवळजवळ सगळेच व्यवहार आपले का रोखीवर आलेले आहेत. म्हणजे आज दूधसुद्धा आहे ना घेणारे सुद्धा आहे ना पहिला ॲडव्हान्स देतील किंवा पैसे रोख देतील आणि दूध घेतील, पण थोडंसं यांच्या याच्यामुळं या मागं पुढं झालेलं आहे, त्याच्याबद्दल आम्हाला ते पण काही म्हणायचं नाही. ते पैसे जबाबदारी त्यांनी घेतली, वार्षिक मिटिंगला पण घेतली. का संत ज्ञानेश्वर गवळी पॅनल आहे ना साहेब, तुम्हाला सांगतो, तुम्ही पहा ह्या जर पॅनल संपूर्ण निवडून तर येणारच आहे आणि ह्या सगळ्या मंडळाला बरोबर घेऊन शेवटी सर्वच आम्ही एकत्र येऊन सर्व कारभार करणार आहोत. तुम्हाला ह्या डेअरीच्या माध्यमातून 50 वर्षामध्ये आज आपल्याकडं एखादं ताकाची म्हणा किंवा लस्सी म्हणा किंवा दूध पॅकिंग म्हणा किंवा प्रोडक्शन जे प्रॉडक्ट व्हायला पाहिजे होते ते पण नाही काय झालं.
दुधापासून
आज गरज आहे त्याची. आज तुम्ही मार्केटमध्ये जर काय फक्त दूध
मग आतापर्यंत त्यांनी काय केलं?
फक्त दूध विक्री नाही,
घातली आणि दूध पुढं विक्री केली आणि फक्त येणं देणं
अनेक वेळा संस्थेच्या कार्यामध्ये खूप भांडणं पण पाहायला मिळाली.
पाहिजेत ना, दिसतंय ना लोकांना, शेतकऱ्यांना दिसतंय ना काय चाललंय काय नाही. आम्हाला वार्षिक मिटिंगला त्यांना उत्तरंसुद्धा व्यवस्थित आम्हाला कधी मिळाली नाहीत. आता त्यांच्याबरोबर जी मंडळी तीच भांडायला आमच्याबरोबर होती त्यांच्याबरोबर.
मतदार, एक शेवटचा प्रश्न, मतदारांनी तुम्हाला का स्वीकारलं पाहिजे?
आम्हाला एवढंच म्हणणं आहे का ज्या गरीब गोरगरीब शेतकऱ्यांना जे दूध काढतात त्यांना ते जर त्यांना योग्य न्याय मिळाला पाहिजे. अहो आता 1 रुपया वाढून आज जवळजवळ 1 तारखेला जवळजवळ वाढला आहे तो, आता काल परवा 1 रुपया त्यांनी वाढून दिला आहे. आज तुम्हाला आज फॅट जास्त बसती, आज तुम्हाला फार लगेच 2 रुपये लगेच भाव वाढून मिळतोय आणि आज वर काय मिळत नाही, मग त्याची फॅट का बसत नव्हती?
काल नाही आजच दिलं.
हे बऱ्याचशा गोम आहेत साहेब याच्यात.
आता मतदारांनी जर तुम्हाला सत्तेवर बसवलं तर सभासदांच्या हिताचे कुठले निर्णय घेणार?
सभासदांच्या हिताचे चांगले चांगले निर्णय या ठिकाणी घेतले जातील. वेळेत दूध घालणं, वेळेत सगळं काम होणं, प्रशासकीय काम सर्व चोख ठेवणं, येणारा पैसा आणि जाणारा पैसा, येणारा रुपया जाणारा रुपया कशा पद्धतीत जाईल आणि रुपया कसा आपल्याला येईल आणि तो त्या रुपयाचा सव्वा रुपया कसं आपल्या भांडवल वाढत वाढत संस्थेची परिस्थिती मोठी होईल आणि संस्थेचे विविध प्रॉडक्ट त्यातून कसे आपल्याला तयार करायचे हे आमच्या हा ध्येय आहे. आज माझं शिक्षण नववी जरी झालं असं, नववीतून शाळा सोडलेली आहे. आता मी एक चांगली मोठी संस्था चालवते पुणे जिल्ह्यात, 2 नंबरची संस्था आहे वसंतराव नाईक, ती जुन्याच मंडळीने केल्या.
इंग्रजी माध्यमाची पण शाळा चालवत आहे,
हा आपण इंग्लिश मिडियम नाही शिकलो तरी आमच्या सर्व गावचे जे तिकडे हे तिकडे पुढे सगळे ते आम्ही ते आणि आम्ही एकत्र राहूनच आम्ही ती शिक्षण संस्था काढली.
संस्थेचं चालवता,
त्याचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. शिक्षणावरती आणि याच्यावरती काही जाऊ नका, पैशावरती काही तुम्ही पैशावरती जाऊ नका. तुम्हाला शिक्षण पाहिजे. आताच्या इथून पुढच्या काळात बाकी शिक्षण पाहिजे, ह्या लहान लहान मुलांना शिक्षण पाहिजे तरच कुठं. पण आतापर्यंत तरी आपण जरी शिकलो नसलो तर अनुभवाच्या याच्यावरती आपण संस्था चांगल्या चालू शकतो. शैक्षणिक संस्थासुद्धा चांगल्या चालवलेल्या आहेत. आता जरी आमचे सरपंच विद्यमान, मी काय बाईट मग थोडी ऐकली व जुन्नरचे आपले उपसभापती त्यांनी जरी ती आगरमाळ्यात बाईट दिली, अजून आमच्या काही सभा नाही ना, आम्हाला लई घ्यायच्या सभा पण नाही आणि आम्हाला त्याच्याविषयी काय बोलायचं नाही.
पण त्यांना काय इशारा,
त्यांना आता 50 वर्षाचा त्यांना म्हणावं इतिहासात जाऊन पहा, खाली डोकवा विहिरीत तुम्हाला तळात गोटे दिसतील, पाया भरलेला दिसन, तो पाया कोणी भरलाय त्यावेळेस इथपर्यंत हे कशीच मंदिर आले.
इथपर्यंत कसे आले,
ज्यावेळेस मंदिरात खाली आपण पायात जातो ते दगड कोणाला दिसत नाही, खांब दिसतात, त्याच्या भिंती दिसतात, पण जो कळस आहे ना आपण कळसाचं दर्शन घेतो, तसं यांचं झालेलं आहे. या हे आता हे कळसावर आहेत, हा हवेत कळसाचं दर्शन घेते, याला असं वाटतं की हे सगळं असं आमच्याच यांनी चाललं पाहिजे.
हवेत गेले,
अहो एखाद दोन संध्या मिळाल्या तुम्हाला म्हणून लगेच तुम्ही जुने इतिहास गावाचा बुडवू नका.
सगळं जग जिंकलं किंवा गावच आमचं झालं असं समजायचं कारण नाही.
हा असं असं फार समजायचे कारण नाही आहे आणि त्यांनी असं काय म्हणायचं पण काही कारण नाही आणि ते हे करायचे कारण नाही. सगळ्यामध्ये गाव असे याळं हे माऊलींचं गाव आहे, माऊलींनी सगळं परिसर पाहिलं आहे आणि तेव्हा इथं रेड्याला समाधी दिलेली आहे.
माऊली सगळं पाहतायत.
हा माऊली सगळं पाहतात, माऊलींचा रेड्याचं समाधी इथं दिलेली आहे. त्यामुळं हे गाव आमचं किती पण भांडलं शेवटी आम्ही परत एकत्र येतो, चांगल्या कामासाठी आम्ही एकत्र येतोय. असंच हा ही तत्वाची लढाई आहे.
ही तत्वाची लढाई, ही तत्वाची लढाई.
म्हणून मी या गवळ्यांच्या पाठीमागं उभं राहिलेलो आहे साहेब, नाही तर मला ह्या भानगडीत पडायचं नव्हतं. सध्या आता मी पण म्हणतो का आपलं रिटायर व्हायचं, पण ज्यांच्यावरती शेवटच्या क्षणी अन्याय जो जसा झाला मला तो काय पसला नाही, मला नाही सर्व त्यांच्या भावनाच आज गवळ्यांच्या आणि ग्रामस्थांच्या सुद्धा ह्याचे जे सभासद नाही त्यांच्यासुद्धा जुन्या मंडळींच्या हे असं नाही व्हायला पाहिजे.
आपण पाहतोय आळे दूध संस्था एक मोठी संस्था आहे, खूप जुनी संस्था आहे. वास्तविक ही बिनविरोध व्हायला हवी होती, परंतु दुर्दैवाने झाली नाही. दोघांचंही पॅनल माऊलीच्याच नावाने आहे. माऊलीला आपली प्रार्थना आहे, अर्थात माऊली सगळ्यांना सुबुद्धी देणार आहे. हे जे पॅनल आहे सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, शेतकऱ्यांबद्दल यांना आस्था आहे. समोरच्यांना नाही असं नाही, परंतु अशा प्रकारे हवेत राहणं, चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करणं, शिक्षणावर बोलणं हे उचित नाही. शेवटी तुम्ही इथपर्यंत गेलात ते कोणामुळे गेलात? आपले आईवडील अंगठेबहादूर असले आणि मुलाला जर तुमचा कलेक्टर केलं तर मुलाने असं समजू नये मी फार शिकलो म्हणजे मी जग जिंकेल.
पायात दगड आहेत खाली हा.
शेवटी अंगठेबहादूर जरी असला तरी अनुभव महत्त्वाचा असतो.
अंगठे बहादूरच शाळेत घातले म्हणून तो कलेक्टर होतो.
सभासदांना विनंती आहे, सभासदांना कोणाच्या पाठीशी उभं राहायचं हा तुम्ही तुमचा निर्णय घ्या, पण एक निश्चित आहे, जे सर्वसामान्यांचं पॅनल आहे, शेतकऱ्यांबद्दल ज्यांना आस्था आहे त्यांच्याच पाठीशी उभे राहा असं आव्हान आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Alephata.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.